समजलं ना? अगं बाई, मी नातवंड आली होय. या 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 या. बाळा, मला सांग, मम्मी मामाची इथं काय काय करीत होती?
मम्मीनं मामाच्या इकडं काम. मम्मीनं मामाच्या इकडं ना इशी झोपली होती.
काम नव्हती करीत ग?
नव्हती.
परी बाळा, मामा तुम्हाला काय काय खायला आणत होता?
अगं आई, चपाती भाकर, नाही नाही, चपाती भाकर नाही, पिझ्झा, बर्गर, सँडविच मामा खायला आणत होता.
एवढं आणत होता का मामा खायला?
हा.
नीरज बाळा, मामाच्या आईने तुम्हाला निघताना काय काय दिलं रे?
मामाच्या आईने आम्हाला लय पैसे दिलं, कपडे घेतली, वॉटर पार्कला फिरवलं मामाने आम्हाला.
अगं बाय, मामा यंदा लयच उलाशी होत वाटतं. हं? परी बाळा, इकडे ये ग जरा.
हा.
मला सांग, तुझ्या मम्मीने मामाची इकडून काय काय शॉपिंग करून आणली ग?
अगं आई, माझी मम्मी मावशीसोबत शॉपिंग करायला नव्हती गेली.
पोरा हो, इकडे या. मला सांग, मामाने तुम्हाला मारलं बिरलं तर नाही ना?
अगं आई, मामाने आम्हाला नाही मारलं.
उलट आमचे खूप लाड केले.
यंदा दिवाळीची सुट्टी लईच मानवलीत वाटतं पोरांना. हं? वाचले आज. कुणाच्या घरात अशी सासू सेडे असेल काय माहिती.